कडेगावातील मोहरम सबंध भारतात वेगळा का आहे? कडेगावातील मोहरम उत्सवाची परंपरा सुमारे 150 वर्षापूर्वी सुरू झाली. असे मानले जाते की सुमारे हजारो वर्षापूर्वी कराड येथे मोहरमच्या गगनचुंबी ताबूतांची यात्रा भरत असे. कडेगावचे तत्कालीन संस्थानिक श्रीमंत भाऊसाहेब देशपांडे यांनी ती यात्रा पाहिली, परंतु तिथे त्यांचा योग्य सन्मान न झाल्याने त्यांनी कडेगावात ही परंपरा सुरू केली. तेव्हापासून कडेगावात मोहरम सणाला एक विशेष स्थान प्राप्त झाले, ज्यामध्ये स्थानिक हिंदू आणि मुस्लिम समुदाय एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. भाऊसाहेब देशपांडे एकट्यानेच ताबूत करून थांबले नाहीत, त्यांनी स्वतःबरोबर इतर हिंदूंनाही ताबूत करण्याचा आग्रह धरला. स्थानिक हिंदू बांधव मोठ्या उत्साहाने ताबूत उभारणीत सहभागी होतात, तर मुस्लिम बांधव दसरा आणि होळीच्या उत्सवात हिंदू परंपरांचा आदर करतात. हा उत्सव सर्वधर्म समभावाचे प्रतीक आहे. 100 वर्षापूर्वीच्या काळातील हिंदूंनी भाऊसाहेबांचे म्हणणे मांडले आणि कडेगावात हिंदूंचे ताबूत सुरू झाले.